माझं नाव मोरेश्वर बापूराजी नाईक, राहणार गोविंदपूर, पोस्ट नंदोरी, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मी माझ्या मुलीला खांबाड्याला दवाखान्यामध्ये मंडल डॉक्टरकडे आणली होती. त्यावेळेस अ, त्यांनी ब्लड चेकअप करायला सांगितलं. ब्लड चेकअप केल्यानंतर काही मेडिसिन व गोळ्या लिहून दिल्या आणि दुसऱ्या दिवशी लगातार तीन दिवस इंजेक्शन लावायला बोलवलं. म्हणून एकतीस एकतीस जुलैला दोन हजार चोवीस रोजी अकरा साडे अकराच्या दरम्यान त्याच्या दवाखान्यामध्ये परत मुलीला दुसऱ्या दिवशी इंजेक्शन लावायला घेऊन गेलो. त्यावेळेस त्या डॉक्टर मंडलनी शंभर एम एल सलाईन आणि त्यामध्ये तीन इंजेक्शन टाकली. पंधरा वीस मिनिटात सलाईन खतम झाली व पंधरा वीस मिनिट मिनिट थांबलो आणि गावाकडे जायला निघलो. त्यावेळेस दोन किलोमीटर गेल्यानंतर माझी मुलगी बाबाजी थंडी वाटत आहे म्हणून अशी अंगपाय हलवू लागली. तरी मी म्हटलं रात्री तेवढा ताप होता तर कमी झाला, आता तर सलाईन मला वगैरे लावली त्याच्याने थंडी वाटत असेल. घरी घेऊन गेलो, जेवण केलं आणि बस पंधरा वीस मिनिटात पुन्हा ते बेहोश पडून मोठे मोठे डोळे करून बेहोश पडली. त्याच्यानंतर पूर्ण परत त्याच्याकडे मंडल डॉक्टरकडे आणली. मंडल डॉक्टरकडे आणल्यानंतर त्यांनी तो घाबरल्यासारखा करू लागला आणि त्यांनी गावठी इलाज म्हणून हँडपंप करून एक बकेट पाणी बुडवलं, तिच्या अंगात टी शर्ट काढलं, तिला ओलीचिम केलं आणि परत पुन्हा एका कोऱ्या कागदावर औषधी लिहून दिली. आणि ही औषधी आणण्यासाठी माझा पुतण्या अं, अनुराग नाईक हा मेडिकलमध्ये गेला होता. त्यांनी ती औषधी आणली. मुलीच्या मुलीला द्यायचा प्रयत्न डॉक्टरांनी केला पण तिच्या ते पोटात औषध जातं, तोंडातच जात नव्हती, पोटात का जाईल. आणि मग त्यानं पळवाट काढत सांगितलं की बुवा तुम्ही हिचं पुन्हा परत ब्लड चेकअप करा आणि मोठ्या दा कोणत्या दवाखान्यात घेऊन जा. त्यावेळेस मी रागावलो होतो. मला मला वाटलं होतं की आता या डॉक्टरची गैर नाही, पण मी माझ्या मुलीचा जीव वाचवू की त्या डॉक्टरला पाहू, म्हणून मी मुलीचा जीव वाचला या पाहिजे पाहिजे यासाठी म्हणून परत तिला घरी घेऊन गेलो. घरी घेऊन गेल्यानंतर गाडीत बसवली, तिच्या अंगात टी शर्ट घात टाकला आणि हिंगाटला घेऊन गेलो. प्रायव्हेट क्लिनिक वासाडीकडे घेऊन गेलो. त्यांनी दुरूनच बघितलं आणि सांगितलं सिरियस आहे, तुम्ही सरकारी दवाखान्यात घेऊन जा. सरकारी दवाखान्यात गेलो. एमर्जन्सी हॉलमध्ये बेडवर ठेवल्यानंतर डॉक्टरांनी विचारपूस केली मला की याला हिला औषध दिली कोणती. मग मी म्हटलं साहेब मला कसं माहीत. त्या माझा एक मित्र आहे सलीम कुरेशी म्हणून, त्यांनी अं, खांबाड्याला वशीम वशीम आपले एक भंगारवाला आहे, त्या त्याला फोन करून विचारलं, अरे तुम्ही त्याच्या दवाखान्यात जा आणि त्याला विचारा डॉक्टरला की ते औषधी तू दिली कोणती. बस गेल्यानंतर ती मुलं अशी विचारायला लागली. त्यांनी फोन केला, डॉक्टर सांगत आहे म्हणे. पण डॉक्टरनी सांगितलं आता काही विचारू नका, मुलगी गेली. आणि त्यानंतर तिथल्या डॉक्टरनी सांगितलं की ही डॉक्टरच्या गैर आपल्या बेजबाब बेजबाबदारपणामुळे झालं, तुम्ही हे पोलीस स्टेशनला जाऊन कळवा. आम्ही मी पोलीस स्टेशनला गेलो हिंगाटल्या इथं आणि तिथे बयान दिला. आणि त्यानंतर माझ्या मुलीचं पी एम झालं. पी एम आपलं दुसऱ्या दिवशी एक तारखेला पी एम झालं आणि मग माझ्या मुलीची प्रेत मला अ, हो एक तारखेला मिळाली. आणि पी एम रिपोर्टची वाट बघत मी एक महिना वेट केला. एक महिना वेट केल्यानंतर माझ्या त्या पी एम रिपोर्टमध्ये असं नमूद आहे की इन्फेक्शन झाल्यामुळे मृत्यू झाला.
मग मी चंद्रपूर जिल्ह्याच्या एस पींना निवेदन केलं. त्यांच्यामार्फत मी सी ए रिपोर्ट मागितली. सी ए रिपोर्ट आली, वरोरा पोलीस स्टेशनला जमा आहे. त्यानंतर कोणतीही ॲक्शन घ्यायला हे लोकं तयार नाही. वैद्यकीय बाळू मुंजनकर, वरोरा येथील ट्रामा केअरमधील बाळू मुंजनकरकडे तक्रार केली, तहसीलदार, ठाणेदार यांच्याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही आहे. सगळं जबाबदार धनंजय मेडिकलवाला आणि वैद्यक आपला डॉक्टर रॉबिन मंडल हे असूनसुद्धा कर्मचारी लोक कोणतेही लक्ष द्यायला तयार नाही आहेत. बस यावरून आता मी कमीत कमी दहा महिन्याचा कालावधी होत आहे, माझ्या मुलीला न्याय भेटत नाही. मी त्रासलो, या न्यायव्यवस्थेला त्रासून गेलो. मी आखरीचा निर्णय घेत आहे. मी आता यापुढे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून मी पोलीस स्टेशनसमोर येऊन एकदा तरी आत्महत्या करीन, असं माझ्या मुलीला योग्य ते न्याय द्यावे यांनी, बस हीच माझी इच्छा आहे.